ते आता शासनाने जाहीर करावं. काल त्यांनी सांगितलं होतं कोणी शिफारस केली, काय केलं, काय नाही केलं आहे. मी जे आरोप केलेले आहे त्या आरोपामध्ये स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की या सर्व गोष्टीच्या पाठीमागे एकाच व्यक्तीला तीन तीन वेळा त्या ठिकाणी दोषी ठरवल्यानंतर त्यालाच परत तिथं पदभार देण्याच्या बाबतीमधला हा विशिष्ट हेतू काय आहे, त्याच्यामध्ये कोण जबाबदार आहे? मी सांगतो, त्यामध्ये सातारचे एक आमदार पण आहे आणि मंत्री जबाबदार आहे. मी पुराव्यानिशी दाखवून देईल परत पुढे. आणि या बाबतीमध्ये मग या सर्व भ्रष्टाचाराचं एक रॅकेट आहे जे गरिबांच्या असलेल्या हॉस्पिटलमध्ये ज्याच्या पद्धतीने केलं जातं, त्यामुळे यांचं धाडस वाढलं. त्यामुळे यांना वाटलं की आपण काही केलं तरी चालतंय, आपल्या पाठीमागं कोणतरी पाठीशी घालणार आहे. म्हणून या संदर्भामध्ये जनतेला ही माहिती मिळावी आणि हे करतील का नाही मला शंका आहे, कारण अधिवेशनामध्ये दिलेल्या शब्दाप्रमाणे कारवाई होत नसेल तर हे वेळ काढूपणा आणि हा फारस आहे असं माझं मत आहे. आणि या बाबतीमध्ये जर प्रामाणिकपणा असेल तर याची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. आता परत निलंबित करतील, परत 2 महिन्यांनी बघितलं परत ते ससूनमध्ये पाहायला मिळतील, म्हणजे विशेष काही नसणार आहे. तोपर्यंत हे वातावरण शांत होईल. माणसं मेली आणि तरी त्याचे हे आणि गंभीर आहे. जर अशा प्रकारचे की ते पाठीशी घालून वेगवेगळ्या प्रकारचा भ्रष्टाचाराचे अनेक नमुने आहेत, अनेक उदाहरणं आहेत. ससूनमध्ये जर गेलं तर कोणाकोणाला मुदतवाढ देऊन त्या ठिकाणी रुग्ण म्हणून ठेवलं जातं, औषधाच्या बाबतीमध्ये तक्रारी आहेत, असे अनेक प्रकार आहेत की त्या प्रकारामध्ये पैसे घेतल्याशिवाय काम होत नाही. माणसं मरतायत, माणसं मरण्याचा आकडा वाढलेला आहे, परंतु या लोकांना याच्यामध्ये लक्ष नाही, यांना बाकीच्या कामामध्ये फार लक्ष असतं. मला कळत नाही की एकदा सांगितलं की ते नव्हते, घरून आले आणि रात्री 1:30-2 वाजता रिपोर्ट तयार करत असतील, मग कोणाच्या सांगण्यावरून झाला असेल, त्याला मग हे जबाबदार असते. हे जर पहिलेच निलंबित झाले असते, पहिलेच बडतर्फ झाले असते तर हा प्रकार झालाच नसता ना, शिस्त लागली असती. पण आपण काही केलं तरी कोणतरी पाठीमागं आम्हाला वाचवणार आहे अशा प्रकारची भावना असल्यामुळे हा भ्रष्टाचार इथं झालेला आहे. अशा प्रकारचा दोषी आहे ते आणि ह्या दोषीला जे जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई करणं जबाबदार आमची मागणी आहे. आणि हे जर त्यांनी केली नाही, आम्ही वेगळ्या पद्धतीने त्याच्यावर न्याय मागण्याची आम्ही भूमिका राबवू. मी कोणाचं नाव घेतलेलं नाही, मी कोणाच्या नावाचा उल्लेख केलेला नाही, मी फक्त एवढंच सांगितलेलं आहे की या तपासाची जर व्याप्ती वाढवली पाहिजे. आता हे तपास काय करतोय आपण, फक्त काल झालेल्या अपघाताच्या बाबतीमधला तपास करतोय. आमचं म्हणणं आहे की या पूर्वीच्या झालेल्या सगळ्या घटनेचा तपास करावा, या पूर्वी झालेल्या सगळ्या घटनेचा तपास करावा. आरोपी तेच आहेत, पण ते गेल्या वर्षभरापासून अशा प्रकारचं काम करतायत, मग त्याची चौकशी करून त्याच्यावर कारवाई करण्याच्या संदर्भातला सगळा तपास करावा. आता येणार ते फक्त काय करणार, काल झालेल्या घटनेची फक्त चौकशी करणार. काल झालेल्या घटनेची चौकशी केली तर त्याचा रिपोर्ट सादर होईल, निलंबित होतील. पण ही लोकं परत तिथं बसली का? ती जर बसली नसती तर असा तो ही घटना घडली नसती ना.
यांना निलंबित करून बाजूला ठेवलं होतं आणि मंत्रीच सांगतायत, आम्ही नाही सांगत, मंत्री सांगतायत की त्यांना आम्ही बाजूला केलं होतं, ते रजेवर होते तरीसुद्धा ते आले. म्हणजे आओ जाओ घर तुम्हाला आहे, त्यांना भीतीच वाटत नाही, आमच्या मागं सरकार आहे त्यामुळे आम्ही आलो काय, नमुना बदलून दिला काय, काय केलं काय तरी चालतंय. हा गांभीर्याचा विषय आहे. आम्ही ज्यावेळेला विषय मांडला होता त्याच वेळेला जर कारवाया झाल्या असत्या तर सुदैवाने हा विषय आला नसता आणि या घटना घडताना कोणी तेवढं धाडस केलं नसतं. आणि हे ससूनलाच का होत आहे? सरकारी दवाखान्यामध्येच अशा प्रकारच्या घटना का घडत आहेत याच्या संदर्भामध्ये सरकारने गांभीर्याने लक्ष घेतलं पाहिजे. आता हे अपघातामध्ये दोन व्यक्ती, एक मुलगा आणि मुलगी यांचं मृत्यू झाल्यानंतर त्याचा विषय जनतेने उद्रेक झाल्यानंतर तो विषय घेतला गेला. असे किती लोक जात आहेत त्याचा अहवाल घेऊन त्याच्याप्रमाणे कारवाई करा अशी आमची मागणी आहे.